हिंदुत्वासाठी सागर बेग यांच्या पाठीमागे उभे राहा व त्यांना निवडून द्या, संग्राम बापू भंडारे महाराज यांचे प्रतिपादन. देवळाली प्रवऱ्यात सागर बेग यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. हिंदुत्व पुढे नेण्यासाठी व सर्वसामान्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस जो कधीही केव्हाही उभा राहू शकतो असा सागर बेग यांच्यासारखा माणूस आपण श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात निवडून द्यावा. निश्चित मतदारसंघात परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास हरिभक्तपरायण संग्रामबापू भंडारे महाराज यांनी व्यक्त केले. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारार्थ देवळाली प्रवरा येथे ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर महेशजी व्यास, पप्पू जासूद, किशोर गडाख, मराठा ग्रुपचे दासू पठारे, जयेश मुसमाडे, अमोल मुसमाडे, सचिन घोरपडे, जगन्नाथ वरखडे, संकेत चव्हाण आदी उपस्थित होते.
मग उद्या जर ही व्यक्ती आमदार झाली ना, तर रात्रीच्या 1:30 वाजता सुद्धा ना आमच्या घरातली पोरगी हायवेवरनं रस्त्यावरनं कुठेही फिरू शकते का? या तालुक्याचा आमदार सागर भाऊ बेग आहे, तिथली बहीण सुरक्षित होणार आहे, तिथली माऊली सुरक्षित होणार आहे. पोरं आपापसामध्ये भांडणं जी होत आहेत, सागर भाऊंचा एक फोन गेला तर कॉम्प्रोमाइज होती. आम्ही बऱ्याचदा सोबत असतो. सागर भाऊंचा एक फोन गेला तर दोघेही समजून घेतात. कोण आहे हो सागर भाऊ? सागर भाऊ फक्त एक हिंदुत्ववादी कार्यकर्ता अशी एक ओळख आहे. या व्यक्तिमत्वानं कधी जातीला महत्व दिलं नाही. या व्यक्तिमत्वानं नेहमी हिंदू धर्माला महत्व दिलं, संस्कृतीला महत्व दिलं की जी आमची मूळ सनातन संस्कृती आहे त्या संस्कृतीतून निर्माण झालेली जी विचारधारा आहे आणि तीच विचारधारा या देशाच्या उपयोगाची आहे. हे तत्व स्वीकारत आज सागर भाऊच्या अवतीभोवती भीम सैनिक फिरत असतात, सागर भाऊंच्या अवतीभोवती शिवसैनिक फिरत असतात. म्हणजे हिंदूंना एकत्र करण्यासाठी उत्तम औषध म्हणजे सागर भाऊ बेग. हे उत्तम टॉनिक आहे की 18 पगड जाती 12 बलुतेदार सगळ्यांना एकत्र करू शकतो हिंदू म्हणून. एवढं ह्या परिसरातलं व्यक्तिमत्व आज महाराष्ट्रात कुठेही जेव्हा प्रश्न निर्माण होतात, हिंदुत्वाच्या असतील, लव जिहादच्या असतील, लँड जिहादच्या असतील, भांडणं असतील, रॅगिंग असेल, एक पर्याय डोळ्यासमोर येतो की सागर भाऊ यातून मार्ग काढतील बुवा. आणि सागर भाऊंकडे संपर्क केला. मला मगाशी आमचा गोपाल भाऊ कुठे आहे? हे बघा सागर भाऊंचा सहकारी मला म्हणाला, सागर भाऊ आमच्यासाठी नेता नाही हो, सागर भाऊ आमच्यासाठी देव आहे. आम्हाला अडी अडचणीच्या काळात माणूस म्हणून जगायला जर कोणी शिकवलं तर ते सागर भाऊंनी शिकवलं. ही जर पोरांची भावना असेल तर असं व्यक्तिमत्व पुढे उत्तम नेतृत्व करेल. मी पप्पू दादा जासूद या निमित्तानं उपस्थित आहे. इतर सगळी परिसरातील मान्यवर मंडळी, नेते मंडळी, तरुणांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. महाराष्ट्रभरातून मी जिथे जिथे कीर्तनाला जातो, लोक मला म्हणतात तेवढं सागर भाऊचं काम झालं पाहिजे बरं का, सागर भाऊचं काम झालं पाहिजे. आणि हे बघा, चिन्ह पण असं आलंय, सागर भाऊला जर कब्बशीन शिट्टी आली असती ना, मजा नसते आली. सागर भाऊ सारख्या लढवाई या व्यक्तिमत्वाला चिन्ह सुद्धा काय आलं, भाला फेक. भाला फेकायचा तो डायरेक्ट जे त्यांच्या छाताडातच.
2014ला जेव्हा बीजेपीला कुठलाही चेहरा नव्हता या महाराष्ट्रामध्ये का कोण मुख्यमंत्री होणार आहे, कोणी चेहरा नव्हता. फक्त आणि फक्त गुजरातमध्ये मोदी साहेबांनी गोधरा कांड केला म्हणून आपल्या हिंदूंनी मतदान केलं, हे बरोबर आहे का? जिथं हिंदू जाळले त्याच्यानंतर मोदींनी त्यांची त्यांची लायकी दाखवून दिली, त्यामुळे लोकांनी मतदान केले मोदीजींना पाहून. आणि आम्ही पण मोदीजींचा आदर करतो. 2014 मध्ये इथं कुठलाही चेहरा नव्हता का मुख्यमंत्री कोण होणार आहे. लोकांनी हिंदुत्ववादी पार्टी आहे म्हणून 125 सीटं त्यावेळेस निवडून दिले बीजेपीचे, 125. कारण जेव्हा इलेक्शनची सुरुवात झाली त्यांचा पहिला मुद्दा विकासावर नव्हता, हिंदुत्वावर होता आणि लोकांनी हिंदुत्व म्हणून मतदान केलं. 2019 मध्ये कुठलाही हिंदुत्वासाठी एकही निर्णय असा झाला नाही का हिंदूच्या हितामध्ये झाला असेल. लोकांनी 20 सीटं कमी करून टाकले, 105 सीट झाले. आणि आत्ताची परिस्थिती अशी झाली, पक्ष कट्टर आहे पण पक्षात जे माणसं उमेदवारी ज्यांना ज्यांना देत आहे ते माणसं चुकीचे. याच पक्षाने आयुष्यभर राम मंदिरसाठी ते भांडलेले, हाच पक्ष आहे. आणि दुसरा पक्ष आहे आपला शिवसेना. जरी आपण आज अपक्ष उभे असलो तरी या पक्षाला आपण आयुष्यभर कधी विरोध करणार नाही, कारण ह्याच लोकांनी हिंदुत्व टिकवलेले आहे. पण आपली तळतळ हीच आहे का तुम्ही माणसं देत असताना इथं विचारलं पाहिजे का या श्रीरामपूरचं नाव आज श्रीरामपूर प्रभू श्रीरामाच्या नावाने आहे आणि या श्रीरामपूरमध्ये तुम्ही जे लोक देत आहे, 70 वर्षापासून इथं काँग्रेसने जो डाग लावलेला आहे हा मिटवण्यासाठी कुठला तरी चांगला माणूस दिला पाहिजे. इथले काही दलाल जातात, कुठलाही माणूस घेऊन जातात आणि ह्याला तिकीट दे, आम्ही याच्या मागे आहे, आणि ते वरचे लोक तिकीट देतात. आणि जर यावेळेस आपण अर्ज भरला नसता परत तो पडला असता आणि परत 2029ला असाच माणूस कोणतरी आणून आपल्या बोकंडीवर बसवला असता. सगळी शक्ती आपल्या मागं आपल्याला दाबवण्यासाठी काम करतीये. आणि जरी कुठली शक्ती काम करत असेल तरी हिंदू आता ऐकत नाही. हिंदूला कोणी, अनेक हिंदूंना इथे फोन आले असेल तुम्ही जमू नका, पण तुम्ही मोठ्या संख्येने आले, पण तुम्ही काळजी करू नका. आपण जिंकलो किंवा हारलो विचार करायचा नाही. आपल्याला कुणी त्रास दिला त्याला आपण 100% सोडणार नाही, एवढं काळजी, एवढं मी तुम्हाला सांगतो.
कारण आपण कुठल्या पक्षाच्या, कुठल्या नेत्याच्या भरवशावर नाहीये. आपल्या मागं पण एक अशी ताकद आहे जी दिसत नाही पण काम करती, आपल्यापर्यंत पोचली. आपण इथं जमावा.
सागर भैयाच का? याचं कारण आहे, जेव्हा जेव्हा या श्रीरामपूर तालुक्यामध्ये हिंदू धर्मावर संकट येईल तेव्हा तेव्हा या हिंदू धर्मियांना वाचवणारा फक्त एकच माईचा लाल आहे आणि तो म्हणजे सागर भैया. एक, बाकी सगळे पळपुटे आहेत. याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे. आता आमच्या काही महिन्यापूर्वी श्रीरामपूरच्या शिवाजी रोडवर जो नंगा नाच झाला त्याचं प्रत्युत्तर देण्याकरता आमचे सागर भैया अवघ्या 5 मिनिटात पोहोचले. व्यापारी विचार करताय आणि आमच्या सागर भैयांकरता एक फेक नेरेटिव्ह समाजामध्ये पसरवलं जात आहे की सागर भैयांचे धंदे असे आहेत, सागर भैया असे आहेत, सागर भैयांबरोबर असलेलं टोळकं असं आहे. बंधूंनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ले जिंकले आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. कडक कपड्यावाल्यांनी केलं का? छत्रपतींबरोबर कडक कपडेवाले होते का? अरे त्यांच्याबरोबरचे मावळे जे होते ते आपल्यातलेच होते, रामोशी होते, अनेक 18 पगड जातीमधले होते, ते थोडे दाढ्या वाढलेले काळे कोळे असेच होते ना. म्हणून कुणीही यांच्या अवतारावर जाऊ नका, या व्यक्तीचं कार्य खूप महान आहे. आणि म्हणून आपल्याला जर आपल्या भागामध्ये बांगलादेश करायचा नसेल, बांगलादेशची पुनरावृत्ती करायची नसेल, आपल्या आई बहिणींचं संरक्षण व्हावं असं वाटत असेल, आपल्या व्यापाराचं संरक्षण व्हावं असं वाटत असेल, तर येणाऱ्या 20 तारखेला मात्र आता सभेला गर्दी झाली म्हणजे मतदान होतच असं नाही बरं, कारण महाराष्ट्राचा इतिहास आहे. सभेला गर्दी झाली म्हणजे काम हो गया, अशा गफलतीत राहू नये. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला इथे उपस्थित असलेल्या, इथे 200 रुपयेवाले किती आहेत? हात वर करा. आहे का कोणी 200 रुपयेवालं? अरे हा, हीच विजयाची पावती आहे, हीच तर आमच्या विजयाची पावती आहे की ते 200 रुपयेवाला कोणी नाहीये.